पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीनं गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आलं.
आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांच्या मार्गदर्शनाखाली पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे शनिवारी कैलासवासी व्यंकट नरसू विरय्या सिंगम प्राथमिक शाळेत गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. गेल्या काही वर्षांपासून सोलापूर इथल्या पवन कल्याण फॅन्स असोसिएशन आणि अतुल्य सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात येत असून यंदाच्या वर्षी देखील अशा पद्धतीचे उपक्रम हाती घेण्यात आलेत. या अंतर्गतच इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या उपस्थितीत वह्या वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनिल कोंडा, श्रीनिवास गुंडेटी, आनंद अवधूत, श्रीनिवास कनके, श्रीनिवास महेशन, दामोदर माचरला, श्रीनिवास यन्नम, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आदींची उपस्थिती होती. दरम्यान गेल्या 4 वर्षांपासून पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येत असल्याची माहिती श्रीनिवास गुंडेटी यांनी यावेळी दिली. प्रास्ताविक निखिल चेनूर यांनी केलं तर आभार शाळेचे शिक्षक नारकर यांनी मानले.